अखेर महापालिका वाहन चालक संघटनेचा विजय झालाय असं म्हणता येईल. सर्वोच्च न्यायालयानं औद्योगिक न्यायालयात उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार गोराडे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र शासनाने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मान्यता देऊन 9300 34,800 अधिक ग्रेड पे 4200 अशी वेतन श्रेणी मान्य केली होती. त्याच धर्तीवरती आम्ही Nashik महानगरपालिकेकडे तत्कालीन आयुक्त माननीय BD Sanap साहेब यांच्याकडे मागणी केली असता त्यांनी ती मान्य करून कायदेशीर नियमानुसार सर्व प्रशासकीय पूर्तता करून आम्हाला ती लागू करण्यात आलेली होती. व त्यानंतर 2015 साली लोकल फंड ऑडिट आल्यानंतर लोकल फंड ऑडिटमध्ये हे शासनाची मान्यता नसल्याचं त्यांनी आक्षेप घेतला होता. त्या आक्षेपाच्या आधारे महानगरपालिकेने शासनाकडे फेरप्रस्ताव पाठवला असता शासनाने 2015 साली व आस्थापना खर्च हा 40% जास्त असल्यामुळे तुमच्या वेतन श्रेणीला आणि पदाला मंजुरी देण्यात येत नाही असं नमूद केलं होतं. परंतु प्रत्यक्षात आम्हाला ही वेतन श्रेणी 2010 साली लावलेली होती आणि 2010 सालचा आस्थापना खर्च गृहीत धरणं अपेक्षित होतं आणि 2010 साली हा आस्थापना खर्च हा 35% कमी होता. आम्ही आणि कोर्टामध्ये सुद्धा आता लढताना आम्हाला हाच मुद्दा कामी आला आणि कोर्टाने तो ग्राह्य धरून औद्योगिक न्यायालय, माननीय उच्च न्यायालय आणि माननीय सर्वोच्च न्यायालय या तिन्ही न्यायालयांनी वाहन चालकांच्या लाभात निर्णय दिलेला आहे. मी सर्व न्यायालयाचे सर्वांच्या वतीने मी जाहीर आभार व्यक्त करतो.
काय निर्णय दिला आहे थोडक्यात?
आता सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निकाल कायम केलेला आहे. त्याच्यात असं म्हटलेलं आहे की शासनाने दुय्यम भूमिका घेतलेली होती. याच्यामध्ये दोन दोन प्रस्तावांना दोन वेगवेगळे उत्तरं दिलेले होते. तर ही दिरंगाई होणे उपयोगाचं नाही, तर आम्ही तिचं समर्थन करू शकत नाही असं कोर्टाने म्हटलं होतं आणि वाहन चालकांच्या लाभात यांची ही वेतन श्रेणी कायम करण्यात यावी असा निर्णय दिलेला होता.
आता किती लोकांना फायदा होईल याचा, या निर्णयाचा किती लोकांना फायदा होईल?
याचा कायमस्वरूपी फायदा वाहन चालकांना होत राहणार आहे. जसजसे ज्यांना ज्यांना 12 वर्षाची सेवाज्येष्ठता होईल त्यांना ती वेतन श्रेणी पुढे पुढे चालत राहणार.
महापालिकेच्या वाहन चालकांना 2010मध्ये लागू केलेली सुधारित वेतन श्रेणी शासनाच्या नानाविध आक्षेपांनंतर 2016मध्ये काढून घेण्याच्या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयापर्यंत चाललेल्या लढाईत अखेर महापालिका विजयी ठरली आहे. न्यायालयाच्या निकालाची माहिती गोराडे यांनी छोटेखानी सभेत दिली. यावेळी खटला लढवणारे तज्ज्ञ वकीलही यावेळी उपस्थित होते.
महापालिका वाहन चालकांना 2010मध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेच्या धर्तीवर शासन मान्यता मिळाली होती. सुधारित वेतन श्रेणी तत्कालीन महापालिकेचे आयुक्त बेडी सानप यांनी लागू देखील केली होती. त्यानंतर मुंबई प्रांतिक अधिनियम 1949 कलम 51 नुसार सुधारित वेतन श्रेणीस मान्यता मिळण्यासाठी शासनाकडे पाठवल्यानंतर त्यांनी हरकत घेतली. मुंबई प्रांतिक अधिनियम 49 नुसार या तरतुदी लागू होत नाहीत असं कळवत आवश्यकता असल्यास फेरप्रस्ताव पाठवण्याचा दावा त्यांनी पत्राद्वारे केला. त्यानंतर मनपा प्रशासनानं सुधारित वेतन श्रेणीसाठी आदेश काढले. 2015मध्ये शासनाचे लोकल फंड ऑडिट चालू असताना त्यांनी वाहन चालकांच्या सुधारित वेतन श्रेणीत शासन मान्यता नसल्याचा आक्षेपही घेतला. महापालिकेने 2015मध्ये शासनाकडे फेरप्रस्ताव पाठवल्यानंतर महापालिकेचा आस्थापना खर्च हा जवळजवळ 40% जास्त असल्यानं वेतन श्रेणीत आणि मुख्य वाहन चालकांच्या पद निर्माण करणं शक्य होणार नसल्याचं कळवलं. धक्कादायक म्हणजे दोन्ही पत्रांचे संदर्भ एकच असताना महापालिकेनं शासनाकडे दोन वेळा पाठवलेल्या दोन्ही प्रस्तावांना वेगवेगळी कारणं दाखवली. त्यानंतर महापालिकेनं 2016ला आदेश काढून एप्रिल 2010 पासूनचे जादा दिलेले वेतन वसूल करण्यात यावं असा आदेश काढला. त्याविरोधात वाहनचालक संघटनेनं प्रथम औद्योगिक न्यायालयात धाव घेतली आणि त्यांच्या बाजूने निर्णय लागला. महापालिकेनं उच्च न्यायालयात आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयापर्यंत दाद मागितल्यावरही वाहन चालक संघटनेच्या बाजूनेच निकाल दिला आहे. वाहन चालकांच्या वतीनं ॲडव्होकेट विशाल तांबट आणि उच्च न्यायालयातील वरिष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट किरण बापट यांनी युक्तिवाद केला. सर्वोच्च न्यायालयाचे advocate Vinay Prabhakar Navare, advocate Chinmay Deshpande, advocate Shrinivas Deshpande, advocate Aniruddha Sanghoria यांनी युक्तिवाद केला आणि उच्च न्यायालयातील senior counsel advocate Kiran Bapat, advocate Abhijit Dikshit यांनी सहकार्य केलं. वाहन चालक संघटनेचे मुख्य सल्लागार माजी उपमहापौर गुरमीत बग्गा आणि उपमुख्य सल्लागार MV Ranade यांनी मदत केली. याविषयी माजी उपमहापौर गुरमीत बग्गा यांनी अधिक माहिती दिली.
त्यांनी त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याच्या ऐवजी आपल्या विरोधातली भूमिका घेतली. आपण समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्याला यश येऊ शकलं नाही. पण अंतिमतः रानडे साहेब म्हटलं तेच आहे की सत्याचा विजय असतो. आज योगायोग 26 तारीख हीच आपल्याला नशीबवान तारीख आहे, हेही सिद्ध झालं.
26 तारीख तिन्ही कमिशनचं.
खरं सर्वात आधी जर याचं क्रेडिट कोणाला द्यायचं असेल तर आपले माजी आयुक्त सानप साहेब मुळे आज आम्हाला प्रतिष्ठा प्राप्त झाली. पगार नाही, पगार हा वेगळा भाग आहे, किती पैसे वाचले, पण एक प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे की आम्हीही अधिकारी आहोत. म्हणजे वाहन चालक हा फोर्थ कॅटेगरीमध्ये आला नाही, या पे स्केलमुळे तो अधिकाऱ्यांच्या कॅडरमध्ये आला. या दृष्टीनं माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा विषय आहे. आणि मी तुमच्या सर्वांची काही आपल्यामध्ये दुफळी तयार झाली होती, परंतु पदाधिकारी त्यांच्या पद्धतीने काम करतात, बाकीच्यांचं मूक सहकार्य हे सुद्धा महत्त्वाचं असतं. काही गैरसमज समज असतील ते दूर करा. एवढी मोठी लढाई महापालिकेच्या इतिहासात कुठल्याही कामगार संघटनेला जिंकता आली नाही, ती आपण जिंकली. कालपर्यंत जेव्हा थोडंसं आपल्यामध्ये डिस्प्यूट होतं, मी सर्वांना समजून सांगितलं की आम्ही या निकालापर्यंत तुमच्याबरोबर आहोत, कारण हा निकाल सामान्य ड्रायव्हरवर फरक पाडणार आहे आणि तो सुदैवानं परमेश्वर आपल्या बाजूने होता, कपालेश्वर भगवान आपल्या बाजूने होता, म्हणून आज तो निर्णय झाला आहे. सकाळी मी आज घरातनं बाहेर पडल्यावर पहिले कपालेश्वरला गेलो, कारण विषय असा आहे की प्रचंड मोठी लढाई होती, सोपी नाही आहे. काल कोर्टाने गव्हर्नमेंटला तासलंय त्या ऑर्डरमध्ये की गव्हर्नमेंट अशी दोन दोन ऑर्डर कशा देऊ शकते, परंतु आपला वर्ग असा आहे की आपण लहान लोक आहोत. इंजिनियरनी लढणं, सुप्रिटेंडिंग इंजिनियरनी लढणं, खुने उमाळ्याच्या वादात त्यांनी लढणं आणि आपण लढणं हा फार मोठा फरक आहे. पण ऑफिशियल ऑर्डर आल्यावर ते म्हणले मी कारवाई करतो. 8 दिवस सातव्या वेतन आयोगाचं चाललेलं आहे, त्यामुळे 8 दिवस आम्ही म्हणे त्याच्यात बिझी आहोत. 8 दिवसांनी आम्ही तुमच्या सर्व फायली तयार करतो, किती 35-36 फायली असतील, 37 ज्या काही असतील त्या आपण पूर्ण करूया, आपली जबाबदारी आहे. त्या 37 फाईल या आठवड्यानंतर, म्हणजे एक आठवडा त्यांचा आता सातव्या वेतन आयोगाचं चालल्यामुळे त्या गडबडीत ते करणार नाही, पण एक आठवड्यानंतर ते आपलं 37 लोकांच्या फाईल लगेच मागं लागून आपण करून घेणार. त्याला ऑडिट अकाउंट करून आपण सामुदायिकरित्या बोलून त्यांना चेक देऊ. दुसरा एक मुद्दा आहे, तो तडजोडीचा आहे. आपण व्याज मागणार आपण, पण तडजोडीत काय होईल तेही आपल्याला काही अधिकाऱ्यांचं ऐकावं लागेल, त्यांच्यावर आक्षेप येऊ नये, पाहू प्रयत्न करू काय होतं. परंतु हा मिळालेला विजय हा खरोखर खूप मोठा आहे, तो तुम्हालाही भूतो न भविष्यती.
संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार कोराडे, श्रीधर अलकट, निवृत्ती मुरडनर, विजय चौघुले, संजय तांबडे यांनी न्यायालयीन लढाईसाठी परिश्रम घेतले. Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.